नमस्कार, मी मयुरी सर्जेराव. आज आपण मुंबईसह राज्यातील काही प्रमुख शहरांमध्ये 8 मार्च रोजी हवामानाची स्थिती काय असणार आहे, किमान आणि कमाल तापमान काय असणार आहे याबद्दल जाणून घेऊयात. तर सुरुवात अर्थातच मुंबईपासून करूयात. तर मुंबईचं सध्याचं हवामान बघायला गेलं तर किमान तापमान हे 23 अंश सेल्सिअस आहे, तर कमाल तापमान हे जवळपास 35 अंश सेल्सिअसच्या घरात आहे. 2 दिवसापूर्वी जर आपण मुंबईचं तापमान बघितलं तर कमाल तापमानाची नोंद ही 30 अंशापेक्षा सुद्धा कमी करण्यात आली होती. मात्र आता 2च दिवसात हे तापमान वाढल्याचं लक्षात येत आहे. त्यामुळे आता मुंबईमध्ये हळूहळू तापमान वाढतंय असं म्हणायला हरकत नाहीये. त्यानंतर पुण्याकडे वळलो तर पुण्यातलं सकाळी तापमान, किमान तापमान हे 20 ते 21 अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे 29 ते 30 अंश सेल्सिअस असणार आहे. दुपारी या तापमानात थोडी वाढ होऊन ते 31 ते 34 अंश सेल्सिअसपर्यंत हे तापमान असणार आहे. तर रात्री तापमानात पुन्हा थोडी घट होऊन किमान तापमान हे 20 ते 21 अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे 24 ते 25 अंश सेल्सिअस असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये किमान तापमान हे 18 अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे 37 अंश सेल्सिअस असणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जर बघायला गेलं तर या 2 दिवसांमध्ये तापमानात, कमाल तापमानात अधिकच वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते. कोल्हापूरमध्ये बघायला गेलं तर किमान तापमान हे 20 अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे 37 अंश सेल्सिअस असणार आहे. नाशिकमध्ये पाहायला गेलं तर किमान तापमान हे 14 अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे 34 अंश सेल्सिअस असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण मुंबईसह राज्यातील काही प्रमुख शहरांमधलं हवामान कसं असणार आहे, किमान आणि कमाल तापमान कसं असणार आहे याबाबत जाणून घेतलं. तर आता पुढील 5 दिवस हवामान हे कोरडं असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे, असा अंदाज वर्तवण्यात येतोय. तर यामुळे कृषी सल्ले नेमके काय आहेत किंवा शेतकऱ्यांना आपल्या पिकांच्या बाबतीत काय काळजी घेणं गरजेचं आहे त्याबद्दल जाणून घेऊयात. काढणीस आलेला गहू आणि हरभरा तसंच ज्वारी, द्राक्ष पिकांची काढणी सुरू ठेवावी असं सांगितलं जात आहे. उन्हाळी भुईमूग, तीळ, सूर्यफुलांच्या पिकांबाबत मशागत करावी असं सांगितलं जात आहे. तर अतिउशिरा पेरणी केलेला जर गहू असेल किंवा मका असेल, उन्हाळी भुईमूग असेल, तर तसंच भाजीपाला असेल तर फळबागेत सुद्धा गरजेनुसार ओलित करावी असं सांगितलं जात आहे. उन्हाळी मिरची, वांगी आणि टोमॅटोची रोपे 4 ते 5 आठवड्यांची झाली असल्यास त्यांची पुनर्लागवड करावी असंही सांगितलं जात आहे. हवामानात होणाऱ्या बदलानुसार शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी, पिकांबाबत काय काळजी घ्यावी याबद्दलचे हे काही कृषी सल्ले आपण आता बघितले.
तर त्याचप्रमाणे मुंबईसह इतर काही शहरांमधले सुद्धा जर आपण वातावरण बघितलं तर यावरून एक गोष्ट लक्षात येते की रात्री थंडी आणि सकाळी ऊन किंवा दुपारी कडक ऊन अशी काही परिस्थिती काही शहरांमध्ये आपल्याला बघायला मिळते. मुख्यतः मुंबईमध्ये बघायला मिळते की रात्री थोडा गारवा आणि दुपारी कडक ऊन अशी काही परिस्थिती सगळ्यात जास्त मुंबईमध्ये आता आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे अर्थातच सगळ्याच शहरातील लोकांनी, नागरिकांनी बदलत्या हवामानासोबतच आपल्या आरोग्याची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.